मी Sonali Kandharkar, Mahavir multispeciality hospital, Connaught Place अ, येथे जनसंपर्क अधिकारी म्हणून काम करते. अ, आमच्या इथे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल सुरू झालेले नवीन नवीनच झालं आहे. गेली सात आठ महिने झाले सुरू झालेले आहे आणि त्यामध्ये सर्व प्रकारच्या सुविधा आहे. त्यामध्ये पंचकर्म, त्यामध्ये फिजिओथेरपी, त्यामध्ये होमिओपॅथिक या सगळ्या फॅसिलिटीज एकाच छताखाली तुम्हाला उपलब्ध आहे. आम्ही आमच्यातर्फे ह्या विविध का कॅम्पचं अरेंजमेंट करतो. त्यामध्ये आम्ही B P, sugar, eye checkup, त्यानंतर गायनिक काही असतील तर ते वेगवेगळ्या अ, क्षेत्रातली जी आहेत डॉक्टर्स ती आम्ही घेऊन हे helth checkup पूर्णपणे मोफत करतो.
मॅडम, आज जो कॅम्प लावलेला आहे
हां.
त्या कॅम्पबद्दल आपण काय सांगणार?
अ, सर, आज आम्ही अ, म्हणजे रुग्ण अ, जे यांनी कॅम्प अरेंज केलेला आहे आणि ह्या सगळ्यांसोबत आम्ही जी लोकॅलिटी आपली लोकलची जी असते त्यांच्याकडे कोणाकडे जर अशी सुविधा असेल तर आम्ही तिथे कॅम्प अरेंज करतो. पूर्णपणे मोफत हा कॅम्प असतो. आज आपण इथे बीपी चेक केलेला आहे, आपण इथे शुगर टेस्ट रॅपिडमध्ये आपण टेस्ट करतो शुगर, फास्टिंग पोस्टिंग नाही
मॅडम, आपण आता जसं सांगितलं, तुमच्या कॅम्पमध्ये तुम्ही डोळे चेक चेकअप सुद्धा करता, पण काही लोकांना जर मोतीबिंदू वगैरे जर असेल ते काय सुविधा आहे?
करता. तर त्यांना आम्ही हॉस्पिटलला येण्याचं सजेस्ट करतो. त्यांना हॉस्पिटलमध्ये सगळ्या मशीन्स आणि ह्याच्यावर त्यांचं चेकअप आपण अ, केलं जातं, कारण इथे आपण ओरल असं घेतलं जातं, प्रॉपरली तिथे सगळं चेकअप व्हावं. मग आम्ही आमचं कार्ड
मॅडम, त्याचा त्याचा जो खर्च येतो नंतर ऑपरेशन वगैरे करायचं,
तो पण आम्ही आमच्याकडे काही योजना पण सुरू झालेल्या आहेत. जर त्या योजनेमध्ये ते बसत असेल तर आम्ही त्याच्यामध्ये पण त्यांना कन्वर्ट करतो आणि करण्याची सुविधा हे पण सांगतो.
मॅडम, कोणाला जर कॅम्प घ्यायचा असला तर आपल्याशी कुठे संपर्क करायचा, काय करावं लागतं, त्याचं काही प्रोसिजर आहे का?
अ, अ, सर, त्यांना संपर्क करता येईल माझ्याशी.
काय सांगा
मी सोनाली अ, कंधारकर, जनसंपर्क अधिकारी आहे. जर तुम्हाला कुठेही औरंगाबाद, आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये कुठेही कॅम्प घ्यायचा असेल तर त्यांनी माझ्याशी संपर्क करावा. महावीर हॉस्पिटल मल्टी स्पेशालिटी आहे, कॅनॉट इथे आहे, बी एम सी बँकच्या बाजूला तुम्ही.
मॅडम, आपला नंबर मिळेल? ऑफिसचा नंबर असला तरी चालेल.
ऑफिशियल.
पण आपल्या काही टर्म्स अँड कंडिशन आहेत का कॅम्प लावण्यासाठी?
सर, असं आहे की इथे जे टेस्ट होतात पूर्ण, त्या आपण ओरल ह्याच्यामध्ये सगळ्या ह्याच्यात आपण करतो. जर काही त्यांना लागत असेल, काही पुढची प्रोसेस असेल तर त्यासाठी त्यांना हॉस्पिटलमध्येच यावं लागेल.
आपल्याकडे एक गैरसमज आहे, कॅम्प लावतात आपल्याकडे असं.
नाही सर, आम्ही आतापर्यंत जी कॅम्प्स घेतलेली आहे त्याच्यामधल्या ज्या लोकांना खरंच गरजू किंवा हे असतील त्यांना आम्ही त्यांच्या सफिशियंट रेटमध्ये पण डोळ्यांचे ऑपरेशन्स केलेत आम्ही. आणि बऱ्याच गोष्टी जर योजनेमध्ये पण बसत असेल तर आम्हाला त्या त्या फॅसिलिटी पण आम्ही दिल्या. ज्या स्कीम योजनेमध्ये बसतात त्याच्यामध्ये पण आम्ही ते करून दिलेलं आहे.
ओके, धन्यवाद. आपलं नाव?
सोनाली कंधारकर.
जयवंत देशमुख, सहसचिव, रुग्णसेवा मंडळ, सिडको, संभाजीनगर. महिला दिनाच्या निमित्ताने रुग्णसेवा मंडळ व महावीर जैन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने आज समाजसेवा केंद्र येथे मोफत आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे. या शिबिरास आमच्या संस्थेचे अध्यक्ष श्री देशमुख साहेब, नंतर आणि सगळं आमचं मंडळ आणि सगळे आमचे बाकीचे सहकारी खूप सहकार्य केलं. आजचा हा आमचा नियोजित योग आमचा मोफत आरोग्य शिबिर अत्यंत चांगल्या पद्धतीने पार पडलं, त्यांचा आम्हाला समाधान आहे. यासाठी यापूर्वी आम मी आमच्या संस्थेचा थोडक्यात परिचय देतो. आम्ही पाच वर्षापूर्वी आमच्या संस्थेचे आठ आम्ही आमचे रिटायर्ड प्रतिनिधी मित्रमंडळ अठरा लोकांनी येऊन अवघ्या तीस हजार रुपयावर ही संस्था स्थापन केली. ही संस्था आज पाच वर्षानंतर तीस हजारानंतर आज आमच्याकडे तीस लाखाचं सामान आहे. आम्ही हे सामान सर्व लोकांना मोफत पुरवित असतो आणि ते कुठल्याही प्रकारचा त्याला चार्ज लागत नाही रुग्णांचा. आतापर्यंत आम्ही जवळजवळ पाच हजार रुग्णांची सेवा केलेली आहे. आमचं साहित्य हे खेडोपाडे जाऊन इवन एकदा नेवाशा तालुक्यात गेलं होतं, त्या ठिकाणी एक वयोवृद्ध गृहस्थ चांगले झाले त्या प कॉट दिल्यावर, तर त्यांनी त्यांची अशी इच्छा होती की हा कॉट मी परत देत नाही. आम्ही त्यांना म्हणालो की नका देऊ परत, राहू द्या, परंतु त्यांच्या मुलाने आम्हाला नवीन कॉट विकत घेऊन दिला. दुसरे एक उदाहरण द्यायचं तर आमचे एक नाव मला आठवत नाही त्यांचं, पण एक आमचे कस्टमर, त्यांनी आम्हाला घरी बोलून अडीच लाखाचा चेक दिला अनुदान म्हणून. वेळोवेळी अशा पद्धतीने आम्हाला सगळे सहकार्य करतात. हे या तीस लाखामध्ये आम्हाला बऱ्याच दानशूर लोकांनी सहकार्य केलेलं आहे. नंतर बाकीच्या यांनीसुद्धा सहकार्य, जे पेशंट घेऊन जातात ते सुद्धा डोनेट करतात, खुशीने देतात. काही लोक तर असे आहेत की आमचं नाव सांगू नका म्हणतात, आम्ही दोन दान देतो, असे आम्हाला लोक भेटलेले आहेत. आणि आता या तीस लाखामधून आमची इच्छा असं आहे की आता आमचं तीन कोटीपर्यंत जावं, पाच हजाराच्या ठिकाणी पन्नास हजार लोकांची सेवा व्हावी अशी आमची इच्छा आहे. आमचा आता मोटिव्ह असा आहे पुढचा स्टेप किंवा मुख्यमंत्री निधी असेल किंवा हे ट्रस्ट असतील गुजरात यांचे वगैरे, जे काही दानशूर व्यक्ती असतील समाजातले असतील, त्यांना आम्ही आव्हान करतो आहे आणि त्यांनी आम्हाला आम्हाला मदत करावी. आमच्या संस्थेचा रेकॉर्ड इतकं चांगलं आहे, आम्हा म्हणजे अभिमान वाटतो मला सांगायला की आम्हाला आमच्या ऑडिटरकडे बोलवलं आणि त्यांनी सांगितलं की एक संस्था बंद होते आणि ते लोक लोक म्हणताय की तुम्हाला दहा लाख रुपये आम्हाला द्यायचे आहेत कोणाला तरी, तर संस्था सुचवा. तर त्यांनी आमच्या संस्थेचं नाव सुचवलं, ही आम्हाला अभिमानाची गोष्ट आहे. आणि